हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा या नावांचा बरेच लोक म्हणजे दुरुपयोग करत आहेत. थोडक्यात एका ताईंनी मला सांगितलं, सबस्क्रायबर ताईंनी, आणि मी ते चेक केलं तर ते खरं ठरलं. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणच की काय मॅटर आहे काय नाही. त्या अगोदर काही प्रश्नांची उत्तरं द्यायची होती की बऱ्याच ताई आहेत ना, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आमचा फोन नंबर मागतात, कॉन्टॅक्ट नंबर मागतात की ताई आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे किंवा मग बोलू वाटतंय, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. तर ताईंनो, सॉरी, काय आहे की आपल्याला सोशल मीडियावरती कॉन्टॅक्ट नंबर देता येत नाही. हो, तुम्ही ईमेल IDवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, तिथे आम्ही तुमच्याशी बोलू शकतो. पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा म्हटल्यानंतर तिथं 100 जरी चांगले लोक असतील तरी थोड्या पर्सेंट तरी काहीतरी लोक म्हणजे असतील की त्याचा ते दुरुपयोग करतील. त्याच्यामुळे प्लीज कॉन्टॅक्ट नंबर मागत जाऊ नका. ईमेल ID आम्ही दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही त्याच्यावरती आम्हाला मेसेज करू शकता तुमचं काय असेल ते, आणि तिथं आम्ही तुमच्याशी बोलू. पण कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे कुठलाही यूट्यूबर देत नाही शक्यतो, कारण ते सेफ्टीसाठी चांगलं नाहीच आहे. आपण एकदम पर्सनल आपले कॉन्टॅक्ट नंबर यूट्यूबवर कसे शेअर करू शकतो? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा तुम्हाला काय विचारायचं, किंवा मग पर्सनलच जर विचारायचं तर मी पुन्हा सांगते की ईमेल IDवरती तुम्ही आम्हाला मेल करू शकता. पण प्लीज कृपया करून कोणीही कॉन्टॅक्ट नंबर मागवू नका. कॉन्टॅक्ट नंबर नाही दिल्याच्या नंतर पण बऱ्याच ताईंना राग येतोय की काय ताई, आम्ही किती वेळा तुमचा नंबर मागितला, तुम्ही देत नाही येतं. तर लाडक्या ताईंनो, ते अजिबात पॉसिबल नाही आहे. तर चला, एका ताईंनी म्हणजे ईमेल IDवरती आमचे पाहून डोनट्स बनवले, पुन्हा मगम वर्क करून ब्लाऊज बनवले, तर त्यांनी त्याचे फोटोसुद्धा आमच्याशी शेअर केले, आमच्याशी छान गप्पासुद्धा मारल्या. तर ते आम्ही करू शकतो. त्यांचे उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये ना आम्ही शेअर करू की त्यांनी कसं कसं काय काय बनवून आम्हाला ते फोटोज की ते ब्लाऊजचे डिझाईन त्यांनी आम्हाला शेअर केला, जे की ते आमच्या व्हिडिओ थ्रू शिकल्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी आम्हाला ते खूप आनंदाने पाठवले, पण आत्तापर्यंत ना ते आमचं शेअर करणं झालं नाही. तर येत्या 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये ते आम्ही नक्कीच तुमच्याशी शेअर करू. तर आपलं जे जंगल विला रेसिपीचं चॅनल आहे तिथं सुद्धा कमेंट्स येतात की ताई नंबर द्या. तर चला असो, त्यांना माहिती नाही आहे त्याच्यामुळे त्या मागत असतील मला असं वाटतं. तर कुठेतरी बऱ्याच ताईंचा गैरसमज होतोय, नंबर मागूनही ह्या देत नाही तर त्याच्यामुळे याचं उत्तर देणं खूप महत्त्वाचं होतं. बऱ्याच दिवसापासून द्यायचं होतं पण ते राहून जात होतं. तर I hope तुमचा सगळ्यांचा आता गैरसमज दूर झाला असेल की आम्ही कॉन्टॅक्ट नंबर का देत नाही. तर आज ब्रेकफास्टमध्ये बनवले होते छान असे टेस्टी ग्रिल सँडविच, आणि ते कसे बनवले तर थोड्याशा तेलामध्ये इथं टाकलेली आहे मोहरी, म्हणजे हे बटाट्याचे सँडविच बनवत होते मी. आणि याच्यामध्ये भरपूर असं व्हेरिएशन आहे, म्हणजे व्हरायटी आपल्याला भरपूर बनवता येते. पनीरचं बनवता येतं, पुन्हा अंड्याचं बनवता येतं. तर जिरी मोहरीची सिंपल अशी फोडणी घालून घेतली. त्यानंतर इथं टाकलेला आहे कांदा. कांद्याला छान असा रंग आला की त्यामध्ये उकडून बटाटे अगोदरच ठेवले होते. तर हिरवी मिरची, लसूण, जिरे, आलं याची पेस्टसुद्धा करून टाकू शकता. पण इथं लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे आता सिम्पल इथं आहे ना लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. एकदम सिम्पल अगदी झटकीपट हे सँडविच होतात. बनवून जर ठेवले आपण, म्हणजे जर चटणी बनवून ठेवली ही, तर आपण एकदम झटकीपट हे सँडविच ब्रेकफास्टमध्ये बनवू शकतो. तर काय आहे, रुद्रला थोडासा ब्रेड म्हणजे मैद्याचं काही खाल्लं की त्याचं म्हणजे पोट दुखायला सुरू होतं, त्याच्यामुळे आम्ही जास्त आणत नाही घरामध्ये ब्रेड. आणि कधी जर आणले तर मग अशा पद्धतीने सँडविच बनवत असतो. व्हेज सँडविचसुद्धा मयोनीज वगैरे घालून खूप छान लागतं, पण हे आज म्हटलं चला असं बनवायचा मूड झाला. तर मग चटणी छान अशी झाली तयार, हिला आता थंड होऊ देते आणि नंतर मग आता याचे सँडविच बनवते. तर इथं घेतलेलं आहे एका वाटीमध्ये बटर. बटर नसलं तेल लावलं तरी चालेल, तेलाने पण म्हणजे इतकं काही टेस्टमध्ये फरक येत नाही. आणि थोडेसे जे स्वीट ब्रेड असतात ना ते घेतले तरी त्यांनी म्हणजे आम्हाला तर म्हणजे ना स्वीट ब्रेड जे थोडेसे असतात ना ते आवडतात, त्याची टेस्ट थोडीशी छान येते. तर हे आहे सँडविच मेकर आणि हे बऱ्याच वर्षापासून आहे, एवढ्या वर्ष वापरून सुद्धा अजून जसंच तसंच आहे. आणि काहीतरी मला वाटतं 350-400 रुपयाला ऑनलाईनच मागवलं होतं हे बऱ्याच वर्षापूर्वी. तर हे ओपन केले, आता याच्यामध्ये बटर लावून घेते मी आतमध्ये. तेल लावलं तरी चालेल, मी अगोदर पण म्हटले बटर असावाच म्हणून नाही. तर इथं सँडविच मेकरला दोन्ही साईडनी मी बटर लावून घेतलं आहे. त्यानंतर इथं एका प्लेटमध्ये ब्रेड घेतलेले आहे आणि भाजी आपली छान थंड झाली आहे. ब्रेड घेतल्याच्या नंतर ब्रेडमध्ये जी बटाट्याची भाजी आहे ती भरून घेतली थोडक्यात मी, म्हणजे फिल करून घेतली याच्यामध्ये. जितकी पाहिजे कमी जास्त भाजी आपण याच्यामध्ये भरू शकतो. तर थोड्या क्वांटिटीमध्ये भरलेलंच चांगलं, कारण मुलं काय करतात आमचे, जास्त भाजी जर भरली तर मग ती निवडून टाकतात, त्याच्यामुळे थोडीशीच आम्ही भरत असतो. भाजी त्याच्यामध्ये भरल्याच्या नंतर म्हणजे बटाट्याची चटणी त्याच्यामध्ये भरल्याच्या नंतर दुसरं ब्रेड त्यावरती ठेवून घेतलं आणि ह्या सँडविच मेकरमध्ये हे सँडविच थोडंसं हाताने प्रेस करून सेट करून घेतलं. वरनं याला बंद करून घ्यायचं, याला साईडला एक हुक दिलेलं आहे ते सुद्धा लावून घ्यायचं आणि गॅसवरती सिम्पल याला आपल्याला एक ठेवून द्यायचं. पण गॅस बारीक असावा, म्हणजे जास्त मोठ्या गॅसवरती काय असतं आतला ब्रेड जळायची शक्यता असते, त्याच्यामुळे छोट्या गॅसवरती आहे ना हे मंद याच्यावरती ठेवून दिले. मधनं आधनं याला आलटी पलटी करीत राहायचं, नाही तर काय होतं ब्रेडच्या ज्या साईड आहेत ना त्या जळतात. तर कुणी कुणी काय करतं की ब्रेडच्या साईड आहेत ना कट करून पण सँडविच करतं, पण आम्ही पहिल्यापासून असंच जसं आहे तसं म्हणजे आता नाही कट करत, खातात सगळेजण, त्याच्यामुळे आम्ही नाही कट करत, मग अशाच ठेवतो. तर हे दोन्ही साईडने आपल्याला एक एक दीड दीड मिनटं असं ठेवून आलटून पलटून छान याला भाजून घ्यायचं. तर इथे पहा मी उघडून पाहते, मध्ये आधी उघडून जरी चेक केलं तरी काय हरकत नाही, म्हणजे भाजलं की नाही शक्यतो स्टार्टिंगला आपल्याला कळत नाही, कुणी पहिल्यांदा बनवत असतं तर त्यावेळेस आपल्याला समजत नाही, तर आपण ओपन करून मधून आदनं पाहिलं ना तरी पण काय हरकत नाही. तर हे पहा छान असं भाजले आता मस्त सँडविच दोन्ही साईडनी, तर वरनं कुरकुरीत आणि आतनं सॉफ्ट, इतकं छान लागतं हे खायला.
याच्यापेक्षा जे पनीरचं आहे, पनीर भुर्जी करून आपण जे मधलं बॅटर आहे ना, ते पनीरचं जर फिलअप करून बनवलं ना तर ते खूप टेस्टी लागतं बटाट्यापेक्षा तरी, आणि ते हेल्दीसुद्धा खायला. तर पनीरचं सुद्धा एखाद्या दिवशी शेअर करू आम्ही, ज्यावेळेस परत पुन्हा घरामध्ये ब्रेड येतील त्यावेळेस आम्ही शेअर करू. तर इथे पहा मस्त असं ग्रिल सँडविच रेडी झालेलं आहे. याला सॉस बरोबर किंवा मग दुसऱ्या चटणीबरोबर पण आपण म्हणजे खाऊ शकतो, पण शक्यतो सॉस बरोबरच छान लागतं. आता बऱ्याचशा ताई म्हणतील की ताई ते या सँडविच मेकरची आम्हाला लिंक द्या, पण काय आहे की हे मागवलेलं बरेच वर्ष झाले मी, त्याच्यामुळे आता लिंक देता येणार नाही. अमेझॉनवरती, मेशोवरती तुम्ही सँडविच मेकर म्हणून सर्च केलं तर तिथं तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर आता दुसऱ्या काही कमेंट्सचे उत्तरं की ज्यावेळेस आम्ही चिमणीचे पिल्लं दाखवले होते आणि याच्या अगोदर पण एकदा दाखवले होते, तर त्यावेळेस सुद्धा बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई, आणि हे आम्ही पण ऐकलेलं आहे म्हणजे लहानपणापासून की चिमणीच्या पिल्लांना हात लावल्याच्या नंतर चिमणीच्या पिल्लांना परत म्हणजे जवळ घेत नाही किंवा त्यांना एक्सेप्ट करत नाही, ती ब्राह्मणी नसते. तर ही गोष्ट आम्ही सुद्धा मध्ये बऱ्याचशा लोकांच्या तोंडून ऐकलेली आहे आणि लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. पण कुठंतरी ना हे खरं नाही आहे. कारण काय आहे की आमच्या इथं सराउंडिंगमध्ये चिमण्या फार आहेत आणि एखादी चिमणी पडली वरनं खाली किंवा मग तहान लागलेली असली तर आम्ही कित्येक वेळा त्या हातामध्ये घेऊन पुन्हा घरट्यात ठेवून किंवा मग जिथं त्यांचं म्हणजे ते गवताचे घरटे बनवतात ना त्याच्यामध्ये ठेवून पाणी पाजून त्यांना हे केलेलं आहे. पण कुठली आई आपल्या पिल्लांना सोडते असं तर नाही पाहिलं. तर त्या दिवशी पण आम्ही आहे ना ते दाखवलं होतं, तर त्या पिल्लांना म्हणजे आम्ही हात तर नाही लावला, पण त्याचं घरटं वगैरे जे तिरकं झालं उलटं ते आम्ही सरळ वगैरे करून ठेवलं. तर त्याच्यावर पण बऱ्याच ताई म्हणल्या की नाही ताई असं हात लावू नये, त्यांना एक्सेप्ट करत नाही. पण आम्ही तिथं चिमणी आहे ना 2 दिवस झाले येता जाता पाहतोय, म्हणजे चिमणी त्यांच्यापाशी येते, त्यांना खाऊ घालती, त्यांना घेऊन पंखाखाली झोपती. तर मग हे असं काही नाही आहे, पण काही गोष्टी काय असतं की आपण त्या पाहून त्याच्यावर विश्वास ठेवतो, म्हणजे ऐकून विश्वास ठेवतो, पाहून नाही, सॉरी. तर मग हे खरं नाही आहे कुठंतरी, मला पण वाटत होतं पण ते खरं नाही आहे. तर तिथं शेंगदाण्याची मस्त अशी चटणी बनवते मी. कांदा तिकडं परततोय, कांदा परतला की याच्यामध्ये थोडासा लसूण, भरपूर अशा हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. कधीतरी तोंडाला चव नसली की मग ही अशी चटणी आम्ही बनवत असतो वरण भातावर बरोबर किंवा मग कुठलीही भाजी थोडीशी चटपटीत आणि तिखट खावं वाटलं की हे अगदी झटकीपट ऑप्शन असतं आमच्या घरामध्ये. खूप बऱ्याचशा ताई म्हणजे बनवत पण असतील, पण बऱ्याचशा नसन माहिती. थोडासा कांदा टाकलाय मी अगोदर, नाही टाकला तरी चालेल. आणि मिक्सरमधून थोडेसे शेंगदाणे आम्ही जाडसर ठेवत असतो, जास्त बारीक करत नाही, जेणेकरून ते खाताना जेव्हा दाताखाली येतात ते छान लागतात. तर मस्त अशी झणझणीत तिथं शेंगदाण्याची चटणी तयार आहे, लसूण शेंगदाणा आणि हिरवी मिरचीची. तर त्यानंतर ना एक कमेंट एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुमच्या स्वीटी आणि सिम्बाच्या गळ्यामध्ये जे बेल्ट आहेत ना ते काढून टाका, कारण काय असतं मांजर आहे ना कुठल्याही झाडावरती ती चढली तर ती उतरू शकते, पण हा जर बेल्ट कुठं काट्यात अडकला तर ती उतरू शकणार नाही आणि तिचं म्हणजे तिला काहीतरी इजा होण्याची शक्यता आहे. तर thank you thank you thank you so much ताई हे सांगितल्याबद्दल. तर हा बेल्ट पहा, कमेंट वाचल्याच्या नंतर लगेच काढून फेकण्यात आलेला आहे, कारण स्वीटी आणि सिम्बा आमच्यासाठी इतके इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जसं आम्ही ध्रुवला हे करतो ना तसं त्यांच्यावर प्रेम म्हणजे माझं बसलेलं आहे. आणि ती कमेंट वाचल्याच्या नंतर ना खरंच मला असं वाटलं की आम्ही तर शौकाने आणून त्यांच्या गळ्यामध्ये ते घातले होते, पण खरंच म्हणजे काही काही कमेंट्स अशा इन्फॉर्मेटिव्ह ठरतात. कारण त्या दिवशी ना हे बोरीच्या झाडावर सिम्बा आमचा गेला होता आणि बराच वेळ खाली येत नव्हता. मग त्यावेळेस आयडिया आली मला, डोक्यात आलं त्या दिवशीचं की बापरे, हा जर त्या दिवशी हा बेल्ट त्याच्या काट्यामध्ये जर अटकला असता गळ्यातला बेल्ट तर ह्याला उतरता आला असतं का नाही. तर बरं झालं त्या ताईंनी सांगितलं, तर आम्ही आत्ताच्या आत्ता कमेंट वाचून लगेच काढून फेकलंय ते.
चला आता बघा माझं शॉट, आता कसं फेकतो.
हो? काय करू राहिले बाळा, असे चार चार फेकल्यावर तर कर राहिले, कर राहिले.
फुसकी.
हे पा दीर भाऊजाईचं काय चाललंय, दीर तिकडून कंपाऊंडच्या बाहेरून आणि भाऊजाई इकडून.
नाही दाखवत, नाही दाखवत. चला पेरू खायला या सगळेजण, हे घ्या पेरू. पेरू खातो का तू?
नाही, मी फटाके वाजवणार.
है ना ध्रुव?
हा चला फोडा. चला.
तर सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि बऱ्यापैकी आमचं सगळंच काम आवरले. सकाळी जसे झाडाचे पेरू जे तोडले होते ते ध्रुव केव्हाची म्हणतोय कापून दे कापून दे, मग आता ते ताई त्याला कापून देऊ राहिली पेरू. लय गोड आहेत पेरू आहे का नाही
हो, खूप गोड येतं पेरू.
हॅलो फ्रेंड.
तेच तर. हा
पण आता काय होतंय, पावसामुळे आहे ना थोडेसे जास्त पिकले की आळे पडल्यागत होती, पता नाही काय झालं ग अचानकच, का आभाळ येतंय त्याच्यामुळे मला असं वाटतं झालं असेल.
हा दोन झाडं आहेत आमचे, एकाच झाडाला असा प्रॉब्लेम होतोय आणि दुसऱ्या झाडाला नाही होते. मला असं वाटतंय ते नर्सरीवाल्या काकांनाच विचारू आपण आणि काही दवा पाणी करू.
आणि तुम्हाला पण सुद्धा काही माहिती असेल औषध तर सांगा, कारण जसं पाऊस म्हणजे आभाळ यायला लागलं ना तसं त्याच्यामध्ये आळ्या पडतात. आणि इतका एवढा एक पेरू आहे, आता तुम्ही तर पाहतच असाल व्हिडिओमध्ये, इतके गोड येतं. एखादा पेरू जर उपवासाच्या दिवशी आम्ही खाल्ला ना की आमचं पोटच भरतं. पण आता अशा आळ्या पडायला लागल्या का ध्रुव घेऊन येते, कच्चे असले ना त्याच्यामध्ये नाही, थोडेसे असे पिकले की याच्यामध्ये आता याच्यामध्ये सुद्धा आळी आहे.
हा
ध्रुव हा नको आपल्याला, आपण कच्चा आणू, कच्चे आणलेत ना ते घे, है ना, तो आण तसं
ऐकलं त्याने. आणि चला म्हणलं की जसं काम आवरता आवरता मग अशीच म्हणजे जशी किचन ताई साफ करत होती ना तेव्हाच ताई हे बर्नर काढले होते तिने हे साफ करायला.
अजून
कारण आम्ही जुन्या घरी राहत होतो ना, पहिली जी जुनी स्टीलची सिगडी होती ना तर त्याला आम्ही म्हणजे महिन्यातून एकदा वगैरे असं साफ करायचो. पण आता हिला आहे ना नवीन घेतल्यापासून आम्ही साफच नाही केली. ताईला म्हणलं थांब नको करू, आपल्या सबस्क्रायबर फॅमिली सोबत आपण शेअर करू. 3 महिने झाले आम्ही बर्नर साफ नव्हते केले, तर म्हणलं चला आता साफ करू आणि तुमच्यासोबत पण शेअर करू. तर खूप छान निघतात नव्यासारखे. आणि काय आहे ना की जोपर्यंत जशी आपण टाइम टू टाइम जर साफ केलं तर जास्त काळे होत नाहीत आणि दिसताना पण मग खराब दिसतात ते लई.
पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूयात. की मागं ना म्हणजे चांगले 3-4 महिन्यापासून आम्हाला अशा कमेंट्स येत होत्या की ताई बरेच युट्यूबर तुमचे व्हिडिओंची कॉपी करतात किंवा तुमचे व्हिडिओमधलं काय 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 उचलून तसंच पुन्हा ते सांगतात.
तर हे बघा, कॉपी करणं किंवा मग कुणाकडनं काही शिकण्याला आपण कॉपी नाही म्हणू शकत. हो, तुम्ही एक्झॅक्ट दुसऱ्याचं जर कंटेंट उचलून टाकलं तर त्याला कॉपी म्हणू शकतो, पण कुणाकडनं किंवा कुणापासून मोटिवेट होऊन जर आपण म्हणजे आता ते पण म्हणजे व्हिडिओ आमचं पाहून करतायत, एक चांगली गोष्ट आहे, आम्हाला खुशीची गोष्ट आहे, करतायत आमचं पाहून कुणीतरी, म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला एक काय म्हणतात ना आनंद आहे.
हा, खुशी मिळते अशी नाही का, काहीतरी करतंय कोणतरी.
चला आपण कुणासाठी तरी काहीतरी आयडियल ठरतोय, आपलं पाहून कोणी ना कोणी काहीतरी शिकतंय, ही आम्हाला महत्वाची गोष्ट आहे. पण काय आहे की काही युट्यूबर आहे ना आमच्या नावाचा गैरफायदा घेत आहेत. आता बऱ्याच ज्या ताई आहेत त्यांच्या डेलीच्या कमेंट्स वाचून त्यांचे आमचे म्हणजे नावं पाठ झालेली आहेत आणि त्या आम्हाला सांगतात की कुणी काही ताई तुमच्या ह्यांनी ह्यांनी कॉपी केली, ते व्हिडिओ म्हणजे त्या चॅनलचं नाव वगैरे सांगून त्या लगेच आम्हाला सांगतात की ह्या युट्यूबरने तुमची कॉपी केली किंवा ह्या युट्यूबरने तुमचं हे असं केलं तसं केलं, कंटेंट उचललं. पण एक आता वेगळीच कमेंट आली त्या दिवशी की ताई म्हणजे आता चॅनलचं नाव नाही सांगत मी, कारण आम्हाला आहे ना कुणाच्या नावाची बदनामी वगैरे करायची नाही, कारण युट्यूबवर आहे ना काम करायचं म्हणल्यानंतर त्याला किती मेहनत लागते ते आम्हाला माहिती आहे.
हा, कशाला उगाच ते तसं नाही आवडत आम्हाला.
एखाद दोन व्हिडिओमध्ये आम्ही म्हणजे कुणाचं नुकसान करणार नाही, फक्त एक सांगायचे तुम्हाला सतर्क करायचे की आमच्या नावाखाली म्हणजे फसवणूक होती. आता एक आहे युट्यूबर, मी नाव नाही सांगत, दोन मुलीच येतं, त्या काय सांगतात की आम्ही त्यांचे रिलेटिव्ह येतं, सख्या बहिणी सख्या जाव्या आमचे रिलेटिव्ह आहेत. तर मग मी त्यांचा तो व्हिडिओ पाहिला, त्यांनी आता तो व्हिडिओ पण डिलीट केला. तर त्यांना कधी आम्ही पाहिलं नाही त्यांचं, पण त्यांनी असं सांगितलंय आणि ते सांगून त्यांनी व्ह्यूज छापले तर थोडेफार. तर हे बघा, असं सांगून आहे ना आपण थोडेफार व्ह्यूज छापले, थोडेफार पैसे कमवले, आपला ते तेवढाच व्हिडिओ व्हायरल जाईल, त्याच्यानंतरचे व्हिडिओ जातील का? तर कुणाच्या नावाचा गैरफायदा घेऊन किंवा कुणाच्या नावाचे आपण आपल्या व्हिडिओ खाली टॅग टाकून किंवा थंबनेल टाकून आपण पुढे कधीच जाऊ शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. आपल्याला युट्यूबवर काम करायचं ना तर आपल्या मेहनतीने, आता आम्ही एक वर्ष झालं काम करतोय, आम्ही कधी कुणाकडे प्रमोशनसाठी रिक्वेस्ट केली नाही किंवा असं म्हणलं नाही. हो, आमच्या मनात यायचं की आपलं कंटेंट चांगलं आहे, आपले व्हिडिओ चांगले, मग आपल्याला व्ह्यूज का जात नाहीत? जसं प्रत्येक ब्लॉगरच्या मनात येतं किंवा प्रत्येक जे चॅनल खोलतात त्यांच्या मनात येतं, तसंच आमच्या मनातही शंका होत्या की काही ट्रिक आहे का किंवा मग व्ह्यूज येण्यासाठी पैसे द्यावे लागतात का? तसं काहीही नसतं.
फक्त आम्ही दोघींनी एकच ठाम केलं होतं, फक्त कष्ट करत करत जायचे, फक्त करतच जायचे.
लोकांना
कधी ना कधी एक ना एक दिवस आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळणार म्हणजे मिळणार. की जे आपल्याला येतंय पहिल्यापासून असं वाटायचं की म्हणजे आपल्याला जे येतंय आपण तेच शेअर करू, तेच सांगू. तर हा.
हा, दुसऱ्याचं उचलायचं नाही कधीच. हे आमचं, आम्ही अजून पण हा आम्ही इकडच्या तिकडचं असं काही बघतो घेण्यासारखं असलं तर, आणि त्यात आमचं जे आहे थोडंफार त्याच्यामध्ये भर टाकून सांगतो. असं नाही की कोणाचं उचललं, कॉपी केलं आणि तेच लगेच दाखवायचं ॲज it is same, बिलकुल नाही. आम्ही आमचं त्याच्या पद्धतीने पहिले आम्ही ते ट्राय करतो, आम्हाला त्यातून काय आढळलं, चांगलं असो वाईट असो, तेच तुमच्याशी शेअर करतो. काय असेल ते आम्ही खरं सांगण्याचा प्रयत्न करतो, चांगलं असो किंवा वाईट असो. तर आता बऱ्याचशा आता जे पण जे 2-3 आहेत ब्लॉगर, 2 ब्लॉगर आहेत, तर हे पहा, तुम्ही आमच्या नावाचे टॅग टाकले किंवा आमच्या नावाचे थंबनेल दिले, हा तुम्ही असू शकता ते, पण तुम्ही जर लोकांना असं सांगताय की आम्ही तुमच्या नातेवाईक येतं आणि आम्ही तर कधी तुम्हाला पाहिलं पण नाही. म्हणजे आता तो व्हिडिओ त्यांनी अपलोड पण केला, त्याच्यावरती व्ह्यूज पण छापले आणि ज्यावेळेस आपल्या सबस्क्रायबर ताई तिकडे जाऊन त्यांना म्हणायला लागल्या काय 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 काय, त्यावेळेस त्यांनी तो व्हिडिओ डिलीट केला. तर मग मी सुद्धा तो व्हिडिओ पाहिला, पण आता म्हणावं काय अशा लोकांना मला काही कळत नाही. आपलं त्यांचं कधी फेस्ट म्हणजे स्वप्नात सुद्धा त्या मुलींना आम्ही पाहिलं नाही आणि त्या म्हणतात की आमचे खूप क्लोज रिलेशन आहे आणि आम्ही ह्यांना खूप चांगलं ओळखतो. आणि
जाऊ दे मरू दे, मग आम्हाला असं वाटतं की जाऊन द्या, आमच्या नावावर कुणाचं भलं होत असलं तर होऊन द्या.
नाही, फसवणूक व्हावी नाही. आता कुणी काय म्हणणार की आता बरेचसे लोक कुठून कुठून इन्क्वायरी करून आमच्या घरी येतात, युट्यूबवर सांगते मी, आम्ही तर म्हणजे असा काही ऍड्रेस वगैरे दिलेला मेन्शन केलेला नाही आणि ते सेफ्टीसाठी चांगलं नाही. पण कुणाला कुणाला गावकऱ्यांना म्हणा किंवा कुठं सराउंडिंग मध्ये विचारून ते येतात आणि मग घरी आले की त्यांना असं वाटतं की आम्ही त्यांचं प्रमोशन करावं किंवा आमच्या व्हिडिओमध्ये त्यांच्याबद्दल बोलावं.
हम्म. हो.
तर आम्ही त्यांना एकच सांगतो की हो, आम्ही तुमच्या चॅनलबद्दल बोलू एखाद्या व्हिडिओमध्ये, पण लोकांना तुमचे व्हिडिओ आवडले तर ते तुमचे व्हिडिओ बघतील ना, बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा. आता तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात म्हणून तुम्ही पाहताय. आता सपोज आम्ही एखाद्याच्या चॅनलचं तुम्हाला नाव सांगितलं आणि तुम्ही एक दिवस त्याचं बघता की आम्ही म्हणू आमच्या याच्यावरती हे चॅनल चांगलं आहे आणि तुम्ही बघा, तुम्ही एखादा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी पाहणार, पण तुम्हाला त्याचं नाहीच कंटेंट आवडला, तुम्हाला त्यांचं चॅनल नाहीच आवडलं तर तुम्ही ते का बघता दुसऱ्या दिवशी? तर हे लोकांना कळत नाही, मला कसं सांगावं ते समजत नाहीये.
हॅलो हॅलो.
हॅलो, हा तर असो, कुणी शिकतंय ती एक चांगली गोष्ट आहे. फक्त नावाचा गैरवापर करून किंवा खोटं बोलून व्ह्यूजच्या चक्करमध्ये प्लीज कृपा करून आमच्या नावाचा म्हणजे वापर करू नका. आपल्या आपल्या हिमतीवर पुढे जा, कष्ट करा, आपोआप फळ तुम्हाला मिळेल. युट्यूब एक असा प्लॅटफॉर्म आहे की त्याच्यावरती फक्त कष्ट आणि एक हे ठेवायचं भरोसा की एक ना एक दिवस आपल्या व्हिडिओला व्ह्यूज जातील, बस इतकंच डोक्यामध्ये ठेवून काम करत राहायचं. त्यावेळेस सक्सेस आपल्या हातामध्ये. कुणी आपलं प्रमोशन करेल किंवा कुणाचं आपण नाव घेतलं, कुणाच्या नावाचे टॅग टाकले किंवा कुणाच्या नावाचे आपण थंबनेल दिले, तर यांनी आपण कधीच पुढे जाऊ शकत नाही.
हम्म.
तर
आणि जात असले तर जाऊ परते, फक्त आम्हाला म्हणायचं एवढंच की हा वाईट तर टाकू नका काही.
की वाईट हा जात असले तर जाऊ करते आपण, त्याच्याबद्दल काही हे नाही. उलट आम्हाला त्याचं हे एक प्राऊड एक आहे की चला आपलं नाव घेऊन कुणीतरी हे करतंय, ती एक फील आम्हाला चांगली आली.
हा. हा खरंच.
पण कुणी आमच्या नावाखाली काही वाईट हे करावं नाही किंवा खोटं बोलून पब्लिकला फसवावं नाही, मला हेच म्हणायचंय. म्हणजे तुम्ही थंबनेल टाकताय की सख्या बहिणी सख्या जावा आमचे पाहुणे किंवा आमचे रिलेटिव्ह, आणि मग जे आमचे सबस्क्रायबर डेलीचे ते त्यांना बघणारच ना, आणि त्या लोकांना कधी आम्ही पाहिलं पण नाही. म्हणजे असा एक विषय आहे ना तो खोटं बोलून व्ह्यूज मिळवण्याच्या याच्यामध्ये म्हणजे काहीच फायदा होणार नाहीये, मला हेच सांगायचंय.
हम्म.
हे सांगायचा उद्देश एवढंच की आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांची फसवणूक व्हावं नाही आमच्या नावाखाली, म्हणूनच सांगितले. तर चला, गप्पा भरपूर झाल्या, पाणी तापायला इकडे ठेवलंय, तापलंय सुद्धा, मी बंद केलाय गॅस. तर पाहूयात आपण आता हे बर्नर कसे साफ करतो आम्ही.
तर इथं पहा गरम पाणी झालंय, त्याच्यामध्ये ना अर्ध लिंबू पिळते मी. तर इथं तर मागच्या वेळेस आम्ही जो व्हिडिओ सोडला होता सायट्रिक ऍसिडचा, तांब्याची भांडी कशी क्लीन करायची जादुई पाण्याने, म्हणजे अगदी झटकीपट हात न लावता. तर बऱ्याच ताई म्हटलं क्लीन झालं आणि बऱ्याच ताई म्हणलं की आमचे नाही झाले. तर ते न होण्याचं कारण काय केलं असेल त्यांनी की भरपूर पाणी घेतलं असेल ढीगभर आणि त्याच्यामध्ये एखाद चमचा सायट्रिक ऍसिड टाकला असेल. तर मग पाण्याचं सुद्धा म्हणजे एक हे आहे ना की आपण जास्त पाणी घेतो आणि एक चमचा भरच त्याच्यामध्ये सायट्रिक ऍसिड टाकतो, तर ती कसं काय इफेक्ट देईल. तर ते 100% ते खरं आहे, त्याने क्लीन होतं. फक्त पाणी तुम्ही व्यवस्थित घ्या एका कटोऱ्यामध्ये आणि त्या पाण्याच्या अकॉर्डिंगच समजा इतकं पातेलभर पाणी असलं तर 4 चमचे तरी तुम्हाला 3 ते 4 चमचे तरी सायट्रिक ऍसिड लागेल मोठं पातेलभर, तरच ते काम करेल.
तरच ते काम करेन, नाही तर करणार नाही.
आता हे पण मी क्लीन करते बर्नर, तर मी बर्नर डीप होईल इतकंच पाणी घेतलंय इथं, असं नाही की पातेलभर पाणी घेतलंय, तर बर्नर डीप होईल इतकंच पाणी घेतलंय. आता याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळलंय, मध्ये पहा एक चमचाभर मी इनो टाकते. इनो टाकलं की हे जे बर्नर आहेत ना काळे कुळकुळीत झालेले, हे यामध्ये मी टाकून देते. तर आता याला आहे ना आपल्याला असंच 1 घंटा सोडून द्यायचं, त्याच्यानंतर पाहूयात आपण की काय होतं याचं.
आणि ते जादुई पाण्याने ना आम्ही अजून सुद्धा देवाचे भांडे सगळे, देव नाही साफ करत पण देवाचे भांडे आम्ही सगळे साफ करतो त्यांनी, तर निघतात. फक्त काय करायचं की कोरड्या फडक्याने पुसून काढायची.
हा, एक ताई म्हणलं की माझी मी त्याच्यात देवच हे केले आणि देव काळे पडले, तर मग आता उपाय सांगा. तर हे बघा त्याचं काय आहे की तुम्ही पाण्यात डीप केलं की लगेच त्याला स्वच्छ कपडा घेऊन लगेच पुसून घ्यावं लागतं, नाही तर मग डाग पडतात, काळे पडतं. तर असं त्याचं आहे. सायट्रिक ऍसिड खूप स्ट्रॉंग असतं, तर आपण घासून फक्त साईडला ठेवून नाही द्यायचं. ते एक रिझन असू शकतं देव किंवा मग हे काळं पडायचं. आणि शक्यतो देव त्याच्यामध्ये नाही धुतले तरच चांगलं.
तर इथे पहा 1 घंटा पूर्ण झालेला आहे. वरती 10 ते 15 मिनिटसुद्धा झाली तर कामाच्या नादी लागलो, त्याच्यामुळे थोडासा 10-15 मिनटं उशीर झाला. आणि 1 घंटा याच्यामध्ये ठेवल्याच्या नंतर हे बर्नर ना मी वरती काढून घेते. वरती काढल्याच्या नंतर ना जी भांड्याची आपली घासणी असती त्यांनी सिंपल आपल्याला घासून घ्यायचं. पहा थोडं थोडं याचं म्हणजे असं निघलंय सुद्धा पाण्यात टाकताच, म्हणजे न घासता. तर काही जास्त जोर वगैरे लावायची गरज लागत नाही. अगदी हलक्या हाताने जरी हे आपण असं घासून घेतलं ना तरी अगदी इझी हे बर्नर निघतात. तर इथे पहा तुम्ही अगदी इझी निघलेले आहेत बर्नर, म्हणजे थोडंसं स्क्रब जरी केलं तरी निघतंय. आता काय आहे की जास्त याच्यावर परत चढलेली नाहीये, जास्त खूप दिवसाचे असतील, वर्षानुवर्षाचे काळे झालेले, तर ते निघायला थोडासा टाईम लागेल. म्हणजे थोडं त्याच्यामध्ये भिजत घालून, म्हणजे रात्री जरी टाकले आणि सकाळपर्यंत जरी भिजवले आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं जास्त घासून जर काढले तरी ते सुद्धा निघतील. पण शक्यतो निघतात आणि जास्त दिवसाचे जरी असले तरी निघतात. पण आता हे आत्ताच नवीन गॅस घेतलेला आहे, त्याच्यामुळं हे पहा काहीही न करता थोडासा हलकासा नुसता हात फिरवलाय तरी पण निघतायत, अगदी नव्यासारखे होत आहेत. तर इथं पहा पहिलं बर्नर जे काळं होतं ते आणि घासल्याच्या नंतर किती फरक झालेला आहे. तरी आणखी याला मी एकदम हलक्या हातानेच घासले, आणखी एकदा मी याला हात फिरून घेणार आहे, तर जेणेकरून काय होईल की थोडं थोडं जे राहिलेलं आहे ते सगळं निघतं आणि ज्याचे हे छिद्र जे असतात ते पण ब्लॉक झालेले सगळे निघतात.
तर इथे पहा, दोन्ही बर्नर अगदी छान असे स्वच्छ झालेत आपले. आणि गॅसवरती ठेवले की जेव्हा हे आम्ही गॅसवरती ठेवले तेव्हा आमचा रुद्र आम्हाला म्हटला की मम्मी तुम्ही हे नवीन आणलं का, म्हणजे ते एक नव्यासारखंच दिसायला लागलं ना पुन्हा. तर ही एक आहे ट्रिक बर्नर स्वच्छ करायची अगदी इझी पद्धतीने आणि कमीत कमी वेळामध्ये.
तर आता हे पहा, आम्ही आलो जुन्या घरी. नर्सरीमधून जे झाडं आणली होते लावण्यासाठी, तर त्याच्यातलं एक झाड जे घरी लावायचं होतं रुईचं, तर ते झाड इथंच आलं चुकून, म्हणजे जसं बाकीच्या झाडांसोबत इथंच आलं ते.
बाकीच्या झाडांबरोबर. हो.
आणि 2 दिवस झाले तसंच आहे. म्हणलं आता पहिले ते लावून घ्यावा, ते बघा तसंच ठेवलंय तिथं ते. आणि म्हणलं लावून घ्यावा, कारण असं ठेवून पण खराब होईल म्हणलं ते.
आणि इथं आल्यावर सरप्राईज बघतोय की इथं खूप छान असं सगळं प्लांटेशन झालंय.
आणि
म्हणजे झाडं आणलेले, म्हणजे थोडेफार हे जे मोरपंखाचे वगैरे झाडं होते ना ते त्या दिवशी घेतले होते, पण हे बाकीचे कधी आणून लावले ते माहित सुद्धा नाही. ते आता बघतोय.
हे पहा सगळं साईड साईडने त्या दिवशी जेवढे झाडं आणले होते तेवढे सगळे प्लांटेशन करून टाकले सगळ्या झाडांचं. इकडं पण कडा
अगं गुलाब पण लावले बघ ना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथं.
ठीक आहे.
कधी जातात, कधी झाडं आणतात, कधी कधी आम्हाला नेतात. पण आता हे सगळं सरप्राईज झालं, त्याच्यामुळे ते आम्हाला 2-3 दिवसापासून म्हणत होते की तुम्ही वर जाऊ नका बरं का आत्ताच, तुम्ही वर जाऊ नका बरं का आत्ताच. पण आज आम्ही ते
हे त्यांनी ना ते काय करतात, घेतेत झाडं आणि इकडच्या इकडंच आणून ठेवतेत, घरी आणत नाहीत. पाठीमागच्या डिक्कीत टाकले का डायरेक्ट इकडं. हे काय कडाकडाने सगळे पिंक कलर आहे, हा थोडासा काय म्हणतात अबोली टाईप आहे, तिकडे रेड आहे, परत एक पिंक आहे.
बटन गुलाब म्हणजे हे एंट्री लावली, इथनं एंट्री राहणार आहे या लॉनची. आणि एंट्रीलाच त्यांनी साईडने लावली तिकडनं. बाकी हा सगळा लॉन आहे. आणि इथं पार्टी सेटअप किंवा बसायला असं छोटे मोठे फंक्शन काही असले तर त्याच्यासाठी केलंय. तर ज्यावेळेस आता पूर्ण होईल त्यावेळेस दाखवू. तर आता मला असं वाटतं ह्या झाडांची पण मोठ्या झाल्यावर कटिंग वगैरे छान होणार आहे ना, म्हणजे दाट झाल्याच्या नंतर ते मस्त दिसेल.
हम्म
आता त्याला बांबू वगैरे लावून उभं केलं तर आणि सुतुळ्यांनी बांधलेत ते मस्त असे. आणि हे खालचे झाडं पण हे बघ आपण एक कुंडीत लावलेले, याला काय म्हणतात ग, काहीतरी वेगळंच नाव आहे या झाडाला, छान दिसतं पण ते.
हम्म हम्म
मी आंबा खाऊन बघतो.
अल्टर लावले मध्ये एक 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 एक. थांब ध्रुव, तसं नको करू. झाडाला एक पिकलेला आंबा सापडला, एकदम लाल झालेला समोर तात्यांना.
लाल नाही पिवळा.
हा सॉरी, पिवळा झालेला एकदम, एकदम झाडालाच पिकलाय नॅचरल.
मम्मी
तर ध्रुव त्यांनी आणून दिलाय है ना.
मम्मी मम्मी, त्याला इथं पाणी आहे ना,
हा
इथं आमच्या लग्नाचा दिवाण आहे बघा, अजून जसा तसाच आणून ठेवला इथं. <laughs>
इथे फॅन बी वर ए वरती फॅन आहे, वर फॅन आहे.
पावसाने नाही हो स्ट्रॉंग आहे. हा हा फॅन पण बसवला बघ डॅडाने. डॅडाची सर्व्हिस लय फास्ट आहे बाळा,
चल
हा?
डॅडाची सर्व्हिस लय फास्ट आहे.
चल घेऊन जाऊ आता.
थोडे हलत आहे.
तर इथं पहा पहिल्यापासूनच झाड म्हणजे सरळ राहावा म्हणून आत्ताच त्यांनी म्हणजे काठ्या वगैरे लावून घेतल्यात दाजींनी, जेणेकरून शेवटपर्यंत हे ताट राहते आणि इकडे इकडे झुकणार नाही. कारण काय होतं, नवीन झाड लावलं की ती वारं वावधान इकडं आता गावाकडं आमच्या लई येतं आणि मग त्याच्यामुळं आलं की ही झोपणार रे झाडं असे झुकणार.
वाकडे होणार. हा, आणि ज्यावेळेस हे दाट होतील त्यावेळेस याची कटिंग वगैरे केल्यानंतर इथे भिंतीची गरजच नाही, एकदम भिंतीसारखंच दिसतं.
हम्म
कारण इथे आहे ना अगोदर ह्या कंपाऊंडला पूर्ण आमची मोठी मोठी झाडं होती, त्याची आम्ही कटिंग करायचो. पूर्ण असं काय म्हणतात ना वॉल टाईप झालं होतं त्याचं.
तर हॉटेलमध्ये वगैरे पहा असतात, तर पूर्ण ही लाईन तशीच होती, पण आम्ही नंतर काढून टाकली, इकडं स्पेस वाढवायचा होता त्याच्यामुळं.
चला आता घेऊन जाऊ झाड.
चला झाड घ्या आणि चला घरी आता.
तर चला चाललोय घरी आता झाड घेऊन. आता घरी जाऊन कुंडीत लावून टाकू लगेच, आहे का नाही?
हो हो.
हा. तर हे पहा आम्ही इथंच होतो, निघलोच होतो आत्ताच. तर मावशी आल्या, आम्हाला लांबनच बघितलं तिकडनंच रस्त्यावरून की आम्ही इकडं जुन्या घरी म्हणून त्या डायरेक्ट इथंच आल्यात. आणि हे बघा कुठं मुठं लपलेले आंबे सापडतायत ते.
ए दामा, ए मी काढतो दामा मी.
आमचा ध्रुवाने थांब, तुला नाही काढता यायचा. कुठं कुठं राहिलेले आंबे आहेत, लांबूनच पाहिले, झाडाला पिकलेत मस्त. हे बघा, तर म्हणलं मग चला मावशी म्हण म्हणून पाडू. हे बघा किती छान झाडाला पिवळे झालेत मस्त. आहेत ना अजून, आहे ना मावशी? आहेत का तिथे पण?
आहेत ना, एखादी त्याच्या झाडे
मला असं वाटतं आतून पण असतील बरं का.
लय आहेत आपलं.
ध्रुव सर डोळ्यात जाईन, ध्रुवावर पाहू नको.
तू बाजूला डोक्यात जाऊ ना वर नको.
हे पहा आता 5:30 वाजले. आता मावशी आल्या होत्या बऱ्याच वेळची, ते बसल्या होत्या, म्हणजे आमच्या गप्पा बिप्पा झाल्या मस्तपैकी, त्याच्यामुळे उशीर झाला. म्हणून आता घेतलंय लावायला, म्हणलं लावूनच टाकावं एका परत. आभाळ पण लय आले, आता असं वाटतंय पाऊस येईन म्हणून. तर हे आता रुईचं झाड का लावताय तुम्ही म्हणता, हे पांढऱ्या रुईचं झाड आहे. तर आमच्या इथे एक मावशी आल्या होत्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की पोरींनो पांढऱ्या रुईचं झाड दारामध्ये लावलेलं चांगलं असतं आणि त्याची रोज पूजा जर केली तर अतिउत्तम त्याच्यापेक्षा. तर तुम्ही एक आणून नक्की लावा म्हणल्या, रुईचं आणि शमीचं. त्यांनीच आम्हाला सजेस्ट केलं होतं. तर त्या दिवशी नर्सरीमध्ये गेलतो तर शमीचं झाड भेटलं पण रुईचं नव्हतं भेटलं. पण मग
आणि हे बघा शमीचं आहे ना, इथं आमचं जळालं होतं, पण पावसाने पहा किती छान परत म्हणजे असं जळाल्यागतच झालं होतं, शॉक बसल्यागत, पण पावसाने पुन्हा फुटलंय छानपैकी अगदी. त्याच्या शेजारी आता ह्या कुंडीमध्ये आम्ही रुईचं लावणार आहोत.
हा, तर मग आता ते आम्ही दोन्ही शोपीस ते रुईचं झाड लावण्यासाठी आणि शमीचं लावण्यासाठीच केलं होतं, जेणेकरून नको बाळा, हे बाळा लगेच चिखल खेळायला लागला.
ए
आणि ते शोपीस आम्ही दोन्ही म्हणजे त्या कुंड्या आम्ही याच्यासाठी रुईच्या झाडासाठी आणि शमीच्या झाडासाठीच दोन्ही बनवल्या होत्या, जेणेकरून रोज जशी तुळशीची पूजा होईल तशी या दोन्ही झाडांची पण होईल. म्हणूनच त्या साईडला दोन्ही अशा पद्धतीनेच आम्ही ठेवलं आणि दिशा पण चांगलीच आहे.
आणि लांब लांब ठेवल्यात, एकदम जवळ नाही असं. तो खेळणारच आहे बाबा, ते ऐकणारच नाही.
हे बघा भरवले हात. नको बाळा,
मला लय मजा येते चिखल खेळायला.
तुला आपण क्ले आणू. हा,
काय?
तर आता ब्लाऊजच्या रिलेटेड कमेंट्स येत आहेत की ते कटिंग दाखवा. तर हो, एक दोन ब्लाऊजची प्रिन्सेस कटची कटिंग तुम्हाला आम्ही दाखवू काही दिवसामध्ये, जसं ऍडजस्ट होईल तसं नक्की दाखवू, कारण थोड्याशा तया आहेत तर त्या फार रिक्वेस्ट करतायत की ताई दाखवा तुमच्या स्टाईलनी कटिंग.
पेपर कटिंग असं वाटतंय 30च्या मापापासून आम्ही डेली एक कटिंग टाकण्याचा प्रयत्न करू. पण आता कमेंट्स आणि किती रिक्वायरमेंट आहे.
तुमचा रिस्पॉन्स किती मिळतो त्याच्यावरती. 2-3 कटिंग टाकल्या, चांगला रिस्पॉन्स जर मिळाला तर आम्ही पुढे सुद्धा ते कंटिन्यू करू. 2 दिवसात 3 दिवसात एखादी कटिंग टाकू एखाद्या साईजची. तर ते कटिंग कट करून आपण घरच्या घरी, म्हणजे ज्याला स्टिचिंग एवढी येत नाही, परफेक्शन नाही आहे ब्लाऊजमध्ये, ते लोक सुद्धा शिवू शकतात. तर डिपेंड करतं की तुमचा किती रिस्पॉन्स मिळतोय.
त्याच्यावरती. तर हे बघा, लावलंय स्वातीने झाड.
तर चला लावलंय आता टेम्पररी ना, मी छोट्या कुंडीतच लावलंय, कारण आता दुसरी मोठी कुंडी नाहीये.
चला, आता मी त्याला घेऊन टाकतो.
तर मोठी कुंडी ज्या वेळेस आणू त्याच्यामध्ये मग मी लावून देणार आहे नंतर. पण आता सध्या चला टेम्पररी काम तर झालंय ना, आता याच्यामध्ये ठेवते, कसं दिसतंय बघू.
हो,
तिकडून शमीच आणि इकडून रुईच.
रुईच पांढरी रुई आहे ही. तरी तुळशी पाशी ठेवलेली चालते का ग पांढरी रुई?
चालती, त्याला काय, सगळे देवच आहे, सगळं सगळं हेच आहे त्याच्यामध्ये, काय एवढं. त्याची पण पूजा करायची, याची पण करायची. तर हे पहा, छान अशी कुंडीमध्ये झाडं लावलेत दोन्हीच्या, एक लावले, एक अगोदरच लावलं होतं सॉरी. आणि हात पण नाही धुतले अजून, तसेच आहेत. आता मला असं वाटतं लय जोराचा पाऊस येणार आहे. आणि इकडे आमचे बाबा बसलेत झोक्यावरती. रोज संध्याकाळचा त्यांचा टाइमच आहे, चहा वगैरे पेले.
हॅलो
हा हॅलो म्हण.
हॅलो.
हा तर चहा वगैरे पिले की संध्याकाळचं ते 1-1.5 तास मस्त चौपाळा खेळतात, त्यांच्या बरोबर ध्रुव पण खेळतो आणि अजून जोरात घे, अजून जोरात घे असं म्हणून म्हणून बाबाला परेशान करत असतो. आहे ना ध्रुव?
हा,
हा. आणि वरून जास्त जोराचा झोका झाला पण, हा काय,
लई जरा, लई जरा, लई जरा, लई जरा, लई जरा, लई जरा.
हा लय जोरात लय जोरात असं म्हणतो. आणि जास्त जोरात पण घेतला ना की म्हणतो लगेच मला मळमळ होती असं म्हणतो. मळमळ म्हणता येत नाही, तो म्हणतो मलमळ होती. आजच्या व्हिडिओची इथंच एंड करतो आणि उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू परत पुन्हा. आमची ताई इकडं थांबलेली आहे.
<laughs> चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.
<laughs>
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.